इकडं झालेली होती माझी सकाळ आणि मी बनवत होते नाश्त्यासाठी पोहे, जे की आम्हाला शनिवारी काहीच नव्हतं पोह्यासाठी, पण रविवारी मम्माने बाजार केला, सो मग मस्तपैकी पोहे बनवले आणि आम्ही गेलो शेतामध्ये मम्मीकडं. तर मम्मीचं इकडं स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं होतं, तिने माझा पण डब्बा बनवलेला होता, तर डब्बा भरला आणि आमची गाडी 2-3 दिवस इकडंच होती, मम्मीच्या तिथे लावलेली होती. तर वापस काढायची तर जिथून लावली होती तिथे नांगरलेलं होतं, मग एवढ्या स्पेसमधून ती जात नव्हती. तर मग इथं उखांड्याच्या कडीला दगडं होते, तर ते दगडे काढून म्हणले याच्यावरून घालता येईल. तर चव्हाण साहेबांनी जी अशी दामटिली पूर्ण खालून घासली, त्यांना एवढी प्रॉपर येत नाही, येत नाही म्हणजे उगं जे आपलं नाही का नॉर्मल येते त्यांना, पण स्ट्रेट रोड वगैरे तर एवढी प्रॉपर येत नाही, कारण आणखीन एवढं शिकले नाही, शिकायला वेळ नाही जास्त. सो येईल हळूहळू, बऱ्यापैकी येते तशी. नंतर गावामध्ये आलो आणि चव्हाण साहेब म्हणले मला भोपळ्याची भाजी आणि भाकरी नको, मला वरण भात कर. तर मग वरण भात केलं. इकडे मम्मीने आणलेलं पाणी तसेच ठेवलं होतं, नुसती ती भिजवत होते. नंतर इकडं चव्हाण साहेबाचे खूप सारे कपडे होते, तर ते धुण्यासाठी घेतले आणि कपडे धुवून काढले. त्याच्यानंतर इकडं फोडणीचं सामान तयार केलं, फोडणी देण्यासाठी फिक्की डाळ करायची होती म्हणजे मिरच्यातली. तर इकडं डाळ शिजवून घेतली आणि त्याच्यानंतर त्याच कुकरमध्ये डाळ काढल्यावर भात शिजायला टाकला. आणि मी कपडे तर धुवायला घातले, तर पावसाचं वातावरण झालं होतं, थेंब थेंब पडत होता आणि मरणाचा धुरुळा फुफुटा सुरू होता उडायला. म्हणजे या टायमिंगला फक्त म्हणजे पावसाचा असा एवढा वास येत होता ना, कुठेतरी पाऊस पडल्यावर कसा स्मेल भारी येतो, तर तसा खूप मस्त वास येत होता. कारण वाऱ्यामध्ये पूर्ण ते पावसाचं असं जे गावाकडे राहतात त्यांना माहीत असेल, मातीमध्ये पाऊस पडल्यानंतर खूप मस्त वास येतो. त्याच्यानंतर मी इकडं भांडे घासून घेतले. मी आता 4-5च्या टायमिंगलाच भांडे घासते, पहिले रात्री सगळं काम आवरल्यावर घासायचे. त्यानंतर मी इकडं माझी ब्लॅक कॉफी घेतली. तर त्यानंतर म्हणलं ब्लॅक कॉफी घेतली, मग झालं रात्रीचा टायमिंग, तर जेवायचं होतं. तर जेवणाच्या अगोदर अर्धा तास ही टॅबलेट घेतली. तर मला या टॅबलेटने काही फरक पडत नाही, काही वेट कमी वगैरे नाही झालेलं, कारण मी खाते. तर इकडं नंतर बिर्याणी घेतली जेवण्यासाठी, कांदा कैरी वगैरे. त्यानंतर बघू शकता थोडं पाऊस वगैरे येऊन थोडं वातावरण शांत झालं, धुरुळा फुफुटा वगैरे कमी झाला. मग मी परत मशीन लावली, नाहीतर तसंच ठेवायचं होतं. मग कपडे धुवून व्यवस्थित काढले, म्हणलं आता रात्रभर वाळतात, कारण पिळून वगैरे मशीनमध्ये छान निघते. तर इकडे शिवांश मस्त खाऊन पिऊन खेळत होता गॅलरीमध्ये, कारण मी गॅलरीमध्येच कपडे धुते आणि वाळू पण घालते. तर कपडे धुवून झाले, मस्तपैकी वाळू घातले आणि हे कपडे धुवायची माझी प्रोसेस सुरू होती रात्री 11:30 वाजता. तर 11:30 वाजता कपडे धुवून झाले होते आणि उजेड होता तेव्हा लावले होते. तर माझा मध्ये मध्ये गॅप असतोय आणि ते वाऱ्यामुळं वगैरे नको म्हणलं होतं, कारण उडून गेलं तर डायरेक्ट बाजारामध्ये जाऊन पडतील आणि खाली नाली पण आहे. सो नंतर कोण सापडला आणि शिव म्हणला मेहंदी काढ, मेहंदी काढ. तर म्हणलं चला, काही ओकेजन तर नाही आहे, काही कार्यक्रम पण नाही, तरी पण आता लास्ट टाईम मामाच्या मुलीचं लग्न होतं तेव्हा कोण आणलेला होता, तर तो तसंच होता त्याच्या खेळण्यामध्ये, तर त्याला सापडला तो काढ म्हणला. तर मग येडी वाकडी काढली, नावं ठेवू नका, मला मेहंदी पण येत नाही, तर मला फक्त खाता येतं, अशा कमेंट पण येतात आणि रियालिटी पण आहे. तर चला, टाटा, बाय, गुड नाईट.